मित्रांनो, महापारेषणचा रिझल्ट आणि महावितरणचा जो काही पॅटर्न चेंज झाला पेपरचा, या दोन्ही गोष्टींवरती आज आपण या ठिकाणी बोलणार आहे. खूप साऱ्या मुलांच्या कमेंट आल्या आणि त्या कमेंटमध्ये मुलांनी जे काही प्रश्न विचारले त्याचे सविस्तर उत्तरं देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले महावितरणचा जो काही पेपरचा पॅटर्न बदलला त्याविषयी आपण या ठिकाणी थोडक्यात बोलूया. त्यानंतर महापारेषणचा जो रिझल्ट बाकी आहे विद्युत सहाय्यकचा, त्याविषयी जे काही अपडेट मला भेटलं, खूप साऱ्या ठिकाणाहून कॉल करून वगैरे वगैरे जे काही अपडेट भेटलं ते तुम्हाला मी त्या ठिकाणी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी महावितरणचा पेपर पॅटर्न बदलला, बरोबर आहे. पेपर पॅटर्न बदलला म्हणजे काय झालं हे आता सविस्तर या ठिकाणी ऐकून घ्या. बघा, पेपर पॅटर्न बदलला म्हणजे काय झालं, या ठिकाणी त्यांनी टेक्निकलचं काय केलं, पहिल्यांदा टेक्निकलला जास्त वेटेज होतं आणि नॉन टेकला या ठिकाणी कमी वेटेज होतं. आता उलटं झालं, टेक्निकलला कमी वेटेज आलं आणि नॉन टेकला जास्त वेटेज आलं, एवढा फरक या ठिकाणी पडला. मग काही मुलांचं काय झालं, काही मुलांचं टेक्निकल चांगलं होतं, नॉन टेक खराब होतं, त्यांना या ठिकाणी फरक पडला. म्हणजे त्यांना काय वाटतंय, हा जो नवीन पॅटर्न आला तो कॅन्सल झाला पाहिजे, म्हणजे काय रद्द झाला पाहिजे, असं त्या मुलांचं म्हणणं आहे. आणि काही काही मुलांचं नॉन टेक ओके, तर त्यांना काही फरक पडला नाही, म्हणजे त्यांना वाटतंय की आता हे झालं हे ठीक झालं. तर एवढं लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक मुलासाठी हा जो निर्णय आहे तो बदललेला आहे. तो फक्त माझ्यासाठी बदलला का, फक्त तुझ्यासाठी बदलला का? महाराष्ट्रात काय, महाराष्ट्रात पेपर देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी हा पॅटर्न चेंज झाला आहे. तू माझ्यासाठी चांगला आहे, तू माझ्यासाठी खराब आहे, मग तू खराब आहे म्हणून तुला हा नवीन पॅटर्न, तू चांगला आहे म्हणून हा जुना पॅटर्न, असं काही झालं का? नाही मित्रांनो, हा पॅटर्न सगळ्यांसाठी बदलला आहे आणि याचा जो काही परिणाम होणार आहे तो सगळ्यांवर होणार आहे. काय, सगळ्यांवर होणार आहे. त्यामुळे काहीही घाबरायचं काम नाही आहे. आणि या व्हिडिओमध्ये खरं खरं बोलणार आहे, ज्यांना काय कशा कमेंट करायच्या, काय करायचं पहिल्या शब्दात सांगतो. निगेटिव्ह कमेंट करण्यांना धाडदिशी फोडून या ठिकाणी मी चॅनलच्या बाहेर करणार आहे. मी खरं बोलणार आहे, पटलं तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा, नाही पटलं तर इथून बाहेर पडायचं. महावितरण ही अशी कंपनी आहे मित्रांनो, तुम्हाला एक सविस्तर सांगतो आणि पाठीमागं या कंपनीनं कसं केलं ते पण तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बघा, ही महावितरण काय, महावितरण कंपनीने काय केलं, वेळेवरती या ठिकाणी जे अकाउंटंटचा पेपर झाला महावितरणचा, यांचंसुद्धा असाच पॅटर्न घेतला होता. 75 प्रश्न या ठिकाणी 75 क्वेश्चन, माझ्या मते तर हा पॅटर्न घेतला होता, बरोबर आहे का नाही? यांनासुद्धा 15 ते 20 दिवसा पहिले असा झटका महावितरणनं दिला होता. तर त्यांनी त्या ठिकाणी मग यांनी काही जर आंदोलनं केली असतील, काही त्यांना म्हटलं असेल, तर यामध्ये काही बदल केला का त्यांनी? अजिबात नाही, कोणताच बदल केला नाही. डिपार्टमेंटचं या ठिकाणी जो निर्णय असतो तो निर्णय काय जो काही निर्णय असतो डिपार्टमेंटचा तो शेवटचा निर्णय असतो. डिपार्टमेंट हा निर्णय घेऊ शकतं मित्रांनो. मग ह्या अकाउंटंटवाल्यांचं त्यांनी काही बदल केला नाही. त्यानंतर मित्रांनो, जी कंपनी ही कोर्टाचं ऐकत नाही, काय जी कंपनी कोर्टाचं ऐकत नाही ती कंपनी कोणती कंपनी आहे? महावितरण. कोर्टाने सांगितलं होतं की गेट कॅन्सल करा. काय गेट कॅन्सल करा. गेट जी परीक्षा आहे त्यांच्यासाठी 10 मार्क ते दिले होते, जे AE वगैरे वगैरे ते पाठीमागं पेपर झाले त्यांना काय सांगितलं कोर्टाने, हे कॅन्सल करा. पण वितरण केलं का नाही, डायरेक्ट जॉईनिंग म्हणून या ठिकाणी ह्या लोकांना देऊन टाकली. तर ही अशी कंपनी आहे मित्रांनो. मग आपण, मी, तुम्ही एक साधारण सामान्य विद्यार्थी आहे, मग ही कंपनी आपलं काय ऐकणार आहे? काय ही कंपनी आपलं काय ऐकणार आहे ती तुम्ही मला सांगा. 20 दिवस राहिले असं पकडू आपण पेपरला. आपण जर ठरवलं आंदोलन करायचं, ठीक आहे, या ठिकाणी हा पॅटर्न बदलला पाहिजे मला 100% वाटतंय, कारण नुकसान आहे, मान्य करतो नुकसान आहे, पण या ठिकाणी 20 दिवसामध्ये 8 दिवस तुमचे आंदोलन करण्यात गेले, 12 डे काय 12 दिवस उरले. या 12 दिवसात का तुम्ही गोट्या खेळणार आहे का? काय करणार आहे? नॉन टेकला अभ्यास करायला खूप टाईम लागतो, एवढं लक्षात ठेवा. मराठी करायचं आहे तुम्हाला, काय मराठी करायचं आहे, मॅथ करायचं आहे, रिझनिंग करायचं आहे, हे सगळ्या गोष्टी करायला टाईम लागतो मित्रांनो. 20 दिवस खूप कमी आहे, मी मान्य करतो, पण या ठिकाणी करावं लागणार आहे. रात्रंदिवस एक करा, पण या ठिकाणी या पॅटर्नला आता फॉलो करा, कारण जर हा पॅटर्न पुढच्या 8-10 दिवसात जर नाही बदलला तर मित्रांनो 2 ते 3 वर्षापासून खूप सारे विद्यार्थी अभ्यास करताय आणि यांच्या मेहनतीवर, यांच्या कष्टांवरती या ठिकाणी पाणी फिरणार आहे. आता या ठिकाणी सिलेबस म्हणजे जे काही पहिला होता तोच राहणार का याविषयी मी तुम्हाला सांगतो. ओके, या गोष्टीवरती तुम्हाला कळालं. आता पॅटर्न तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे, कारण हे डिपार्टमेंट कुणाच्या बापाचं ऐकत नाही. माझ्यासारखे तुमच्यासारखे हजारो जरी तिथं गेले ना तर हे डिपार्टमेंट हे कोर्टाचं ज्या डिपार्टमेंटनं ऐकलं नाही त्या डिपार्टमेंटचं नाव महावितरण एवढं लक्षात ठेवा. ज्यांना कोणाला निगेटिव्ह कमेंट करायच्या, निगेटिव्ह बोलायचं बोलून घ्या, काय बोलून घ्या, कारण जे काय सत्य आहे ते मी सत्य या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर आहे की नाही? तर या ठिकाणी सिलेबस कधी लक्षात ठेवा, या ठिकाणी काय होत असतं, या ठिकाणी डिझाईन बदलली. काय झालं? डिझाईन बदलली. कशाची? तुमच्या पेपरची, बरोबर आहे. काही प्रश्न वाढले, काही प्रश्न कमी झाले, टेक्निकलचे प्रश्न कमी झाले, झाले का नाही? आणि तुमच्या रिझनिंगचं या ठिकाणी काय झालं? वेटेज वाढलं. काय झालं? वेटेज त्या ठिकाणी वाढलं मित्रांनो. मग आता सिलेबस बदलणार आहे का? नाही, अजिबात नाही. तुमचा जो सिलेबस आहे तो बदलणार नाही. काय बदलणार नाही एवढं लक्षात घ्या, अजिबात बदलणार नाही. मग आता रिझनिंगचं तुम्हाला काय येईल ते सांगतो. काय रिझनिंगचं?
तुम्हाला रिजनिंग जा होणार होता तुमचा एक विषय तुमच्या पेपरचा. रिजनिंगला तुम्हाला जे पझल येतं होतं, काय पझल होतं ते येणारच, तुम्हाला जे सेटिंग होतं ते येणारच, तुम्हाला जे सिलॉ होतं ते येणारच. ओके, त्यानंतर कंपॅरिझन, ओके, हे सगळे तुम्हाला येणार. काय हे सगळ्या गोष्टी पहिल्यांदा येणार होत्या, आतासुद्धा येणार, पण या ठिकाणी मार्क वाढले. काय झालं, मार्क वाढले आणि मार्क वाढल्यामुळे तुम्हाला जर हा 3 लाईनचा प्रश्न येणार पहिल्यांदा येत असला तर आता 4 ते 5 लाईनचा येईल. पण या ठिकाणी डिफिकल्टी वाढेल का, तर अजिबात नाही, डिफिकल्टी वाढणार नाही. पहिलाही प्रश्न सोपाच होता आणि आताही प्रश्न सोपाच येणार, पेपर एकदम सोपा येणार आहे. आणि यासाठी प्रॅक्टिस कशी करायची ते मी पुढे बोलणार आहे. डिफिकल्टी अजिबात वाढणार नाही, लेंदी होईल प्रश्न, सांगतो प्रश्न लेंदी होईल कारण त्यांनी टाईमचा नका सोडवू, मार्क वाढले, प्रश्नाचा मार्क वाढला, त्यामुळे प्रश्न लेंदी होईल. काय लेंदी होईल, पण या ठिकाणी डिफिकल्टी वाढणार नाही आहे. काय डिफिकल्टी वाढणार नाही आहे, त्याची लेवल वाढणार नाही आहे, जी लेवल होती तीच लेवल सेम त्या ठिकाणी राहणार आहे. आता क्वेश्चनची संख्या काय, क्वेश्चनची संख्या कशी येईल ते सांगतो. आता एक्झाम्पल आहे तुमचं पझल. पझलवरती तुम्हाला पहिले एका क्वेश्चनवरती 5 सब क्वेश्चन येत होते, आता तेच तुम्हाला 3 ते 4 येतील. पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये बोललो मी आणि आता याही व्हिडिओमध्ये बोलतो, ते 3 ते 4 प्रश्न येतील. मग आता सर तुम्ही म्हणता सर पहिल्यांदा 5 प्रश्न यायचे, मग 5 प्रश्नाला तुला 2.5 मार्क भेटायचे ना रे. आता 3 जरी प्रश्न आले तर तुला 6 मार्क भेटणार आहे. कोणत्याही हाताने खाल्लं तर सारखंच, एवढं लक्षात घ्या. आणि तुम्ही 3 वर्षापासून या ठिकाणी अभ्यास करताय, मला तरी वाटतं तुमचा नॉन टेकचा सुद्धा अभ्यास झालेला आहे, पण एक मन तुमचं म्हणतं या ठिकाणी, कारण प्रॅक्टिस ही कंटिन्यू नाही आहे. काही मुलांनी पारेषणचा पेपर झाल्यापासून त्या ठिकाणी प्रॅक्टिस सोडलेली आहे, बरोबर आहे का नाही? हे 20 दिवस त्या मुलांना प्रॅक्टिससाठी ओके, मी तरी सांगतो त्या ठिकाणी काय ओके, तेवढे 20 दिवसामध्ये करू शकता. निगेटिव्ह जाऊ नका. खूप सारे लोक या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह घालण्याचा प्रयत्न करताय. कोणी म्हणतं मराठी MPSC लेवलचा आला तर मग काय करसाल, कोणी म्हणतंय मॅथ जर या ठिकाणी हार्ड लेवलचं आलं तर काय करसाल. अरे लक्षात घ्या, इलेक्ट्रिशियन आणि वायरमन जे ट्रेड आहे, हे 2 ट्रेड हे 8वी आणि 10वी पासचे ट्रेड आहे आणि यांना MPSCचं कशाला देतील रे? यांना कंबाईनचं आणि UPSCचं सरळ सेवेचा सिलेबस कशाला देतील मला सांगा तुम्ही. येडं आहे का डिपार्टमेंट? तुम्हाला हा सिलेबस द्यायला डिपार्टमेंट पागल आहे का? अजिबात नाही. जे काही पहिलं येणार होतं ते सेम येणार.
सेम येणार. मराठीचं जे येत होतं पॅरेग्राफ हो, तुमचे पॅराजंबल्स वगैरे हो, ते सेंटेन्स वगैरे लावायचं, रिकाम्या जागा हो, चुकीचे वाक्य वळखा, तेच येणार. म्हणी वाक्यप्रचार हेच येणार, हेच येणार. फिक्स सांगतो तुम्हाला मी, मराठीचं हेच येणार. या ठिकाणी आता सगळा विषय झाला. आता या ठिकाणी टाईम मॅनेजमेंट काय करायचं आहे आपल्याला, टाईम मॅनेजमेंट करायचं आहे. ओके, या ठिकाणी आता 90% तरी मी माझ्या मते सांगतो याविषयी तरी 90% हा सिलेबस जो आला आहे तो सिलेबस अजिबात चेंज होणार नाही आहे, कारण डिपार्टमेंटसोबत काही लोकांसोबत बोलणं झालं आणि त्यांच्या निर्णयाला ते पक्के आहे मित्रांनो, कारण त्यामध्ये सगळ्या काही गोष्टीचं नियोजन करूनच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. त्यामुळं याला तुम्ही पकडून या ठिकाणी समोरचा अभ्यास केला पाहिजे. तर या ठिकाणी समोरची जो विषय होता आपला रिझल्ट महापारेषणचा, बरोबर आहे का नाही? महापारेषणचा रिझल्ट कधी लागणार आहे त्याविषयीसुद्धा डिस्कशन झालं. त्या पहिले मित्रांनो आता नवीन सिलेबस या ठिकाणी आला आहे आणि त्या सिलेबसची प्रॅक्टिस करणं आपल्याला खूप जास्त गरजेची आहे. मग प्रॅक्टिस करण्यासाठी आपल्याकडे टेक्निकल आहे आणि नॉन टेकमध्ये आपला सर्वात पहिलं येतो रिझनिंग, नंतर येतो तुमचा मॅथ आणि नंतर येतो मराठी. काय येतो तुमचा मराठी. आता टेक्निकलला तुम्हाला किती प्रश्न आहे? 25 प्रश्न. रिझनिंगला किती आहे? 20. आणि मराठी आणि मॅथला तुम्हाला 15-15 प्रश्न आहे, बरोबर आहे की नाही? आता तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क, म्हणजे टेक्निकलला 50 मार्क, रिझनिंगला 40 मार्क, मॅथला 30 मार्क आणि मराठीला 30 मार्क, बरोबर आहे का नाही? असे सगळे करून या ठिकाणी बघा तुम्हाला किती मार्क होतात या ठिकाणी 50, 90 या ठिकाणी आणि हे 60, असे 150 मार्काचा आपला पेपर राहणार आहे आणि याला 75 मिनिटं राहणार आहे. टोटल आपले प्रश्न किती आहे? 75 आणि टाईम किती आहे? 75 मिनिटं आणि त्याला मार्क आहे आपल्याला 150. अशा पद्धतीने हे सगळं आता आपल्याला काय करायचं आहे, याचं सगळं मॅनेजमेंट करायचं आहे. तर आता टेक्निकलसाठी किती टाईम द्यायचा आहे आणि नॉनटेकच्या प्रत्येक विषयासाठी किती टाईम द्यायचा आहे हे सगळं आपल्याला या ठिकाणी कळालं पाहिजे. तर आता 25 प्रश्न आहे, तर चांगला जर अभ्यास जर झाला असेल तर कमीत कमी 12 मिनिट, काय 12 ते 11 मिनिटात तुमचं मेन पेपरला टेक्निकल हे उडलंच पाहिजे, काय उडलंच पाहिजे. आता राहतं रिझनिंग. मग काही लोकांना आता स्पीड आहे, कशाला क्वेश्चन सोडवला, काही लोकांना स्पीड नाही आहे. तर आता 12 मिनटं जर गेली, आता 15 मिनटं पकडा, काही लोकांना 15 मिनिट राहतील आणि आता बाकीच्या नॉनटेकसाठी तुम्हाला 1 तास राहिला आहे. किती? 1 तास. मग एका तासापैकी या ठिकाणी तुम्हाला मराठीला द्यायचे 15 प्रश्न आहे तुमचे. किती? 15 प्रश्न. लयत लय 5-6 मिनटं, 7 मिनिट पकडा. किती? 7 मिनिट. बघ जाऊ द्या, काही लोकांना 10 मिनिट पकडू आपण. 10 मिनिट म्हणजे डायरेक्ट डोक्याच्या वरती गेले ते. 10 मिनिट अजिबात नाही, 7 मिनिटं पकडू आपण, 7 मिनिटं, बरोबर आहे का नाही? राहते इथले 3 मिनिटं.
काय इथले 3 मिनटं आणि बाकीचे इकडचे 50 मिनटं, असे 53 मिनटं तुम्हाला कशाला आहे? रिझनिंग आणि मॅथला आहे. अशा पद्धतीचं मॅनेजमेंट करून तुम्हाला टेस्टची प्रॅक्टिस करावी लागेल. कशाची? टेस्टची प्रॅक्टिस करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला अशा पॅटर्नची टेस्ट द्या, त्या ठिकाणी प्रॅक्टिस करा आणि या 20 दिवसामध्ये या ठिकाणी टाईम मॅनेजमेंट करा. बरोबर आहे की नाही? त्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यासाठी मित्रांनो सत्यम 1.0 नावाची जी टेस्ट सिरीज आहे technical YouTube Wala या ॲप्लिकेशनवरती अपलोड झालेली आहे. त्यामध्ये 2 फुल लेंथ टेस्ट टाकण्यात आलेल्या आहे आणि बाकीच्या टेस्टसुद्धा त्या ठिकाणी लवकरच अपलोड होतील. या ठिकाणी सिलेबस बघू शकता तुम्ही. आज जो नवीन सिलेबस आलेला आहे तो सिलेबस त्या ठिकाणी आपण टाकलेला आहे. त्यामध्ये बरोबर पेपरला जे काही प्रश्न येतील काय त्याची लेवल वगैरे सेम तशा पद्धतीने टाकण्यात आलेली आहे. तिथून परिपूर्ण प्रॅक्टिस 100% तुमची होणार आहे. आता राहिला आपला रिझल्ट, सगळ्यात महत्त्वाचा विषय. तर बघा, एक एक मुद्दा या ठिकाणी सांगतो. सर्वात पहिले मुद्दा आहे IIM Nagpur. काय नागपूर या ठिकाणी गेलेले सर्व अधिकारी, आज तारीख किती आहे? 30 तारीख आहे. उद्या 1 मेला सर्व हे या ठिकाणी मुंबईला असणार आहे. सर्व लोक ते मुंबईला चालले. कधी चालले? 30 तारखेला ते तिकडे गेले. कुठे गेले? मुंबईला गेले. बरोबर आहे. आणि तिथून मला इन्फॉर्मेशन भेटली की हे सगळे डिपार्टमेंटचे काही लोक त्या आपलं जे हे चालू होतं, येई लोकांची जी ट्रेनिंग चालू होती त्या ठिकाणी बिझी होते, ते अजूनसुद्धा काही लोक तिथंच होते. मग त्या ठिकाणी डिपार्टमेंटमधले एवढे लोक तिकडं असल्यामुळे रिझल्टवरती काही हालचाल झाली नाही. मग हे लोक काय चालले आता? मुंबईला चालले. प्रकाशगंगा ह्या मुंबईच्या बांद्राचं जो ऑफिस आहे त्या ठिकाणी ते चालले. ही इन्फॉर्मेशन त्या ठिकाणून भेटली. त्यानंतर IIMवरतीच काही मित्र त्या ठिकाणी आहे जे काही येईच्या ट्रेनिंगसाठी तिथे गेलेले आहे, त्यांना कॉल केला आणि त्यांना कॉल करून हे जे अधिकारी लोक हे जे तिथं थांबलेले होते त्यांना डायरेक्ट विचारायला मी सांगितलं. तर त्यांनी यांना सांगितलं की 30 तारखेला रिझल्ट लागत नाही, तर 30 नंतर 3 ते 4 दिवसात रिझल्ट लागण्याचे 99.9% चान्सेस आहे. त्या लोकांनी त्या मित्रांना सांगितलं आणि त्यांनी मला कॉल करून त्या ठिकाणी तशा पद्धतीची इन्फॉर्मेशन दिली. बरोबर आहे का नाही? आता ह्या सगळ्या मुद्द्यांना या ठिकाणी अनुसरून आपण असं समजू शकतो 30 तारखेनंतर पुढच्या 4 तारखेपर्यंत आपला रिझल्ट या ठिकाणी कन्फर्म लागण्याचे चान्सेस आहे. किती? मी काही एखादा गॉड नाही आहे की फिक्स सांगल, कारण डिपार्टमेंटच्या लोकांनासुद्धा माहीत नसतं की या ठिकाणी रिझल्ट कधी लागणार आहे. असं का बरं का? कारण या ठिकाणी जो वरचा बॉस बसलेला आहे, मग तो तिकडचा कोणता मंत्री असो, संत्री असो का मुख्यमंत्री असो, काय मुख्यमंत्री असो, जोपर्यंत हा मंत्री संत्री इकडे म्हणत नाही काय की बुवा रिझल्ट डिक्लेअर करा, तोपर्यंत हे डिपार्टमेंट रिझल्ट डिक्लेअर करू शकत नाही. मग या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांवरती जोपर्यंत आपण दबाव आणत नाही तोपर्यंत या ठिकाणी मुख्यमंत्री या डिपार्टमेंटवरती दबाव आणणार नाही आणि हे डिपार्टमेंट आपला रिझल्ट लावणार नाही आहे.
पण या ठिकाणी जे काही अपडेट आपल्याला भेटलं 4 तारखेपर्यंत किंवा 3 तारखेपर्यंतचं, ते या ठिकाणी सध्या तरी आपण फिक्स मानून या ठिकाणी त्याची वाट पाहूया, कारण अपडेट आपल्याला तशा पद्धतीने भेटलं आणि 3-4 ठिकाणाहून भेटलं आणि सगळ्या ठिकाणाहून आपल्याला सारखंच अपडेट त्या ठिकाणी भेटलेलं आहे. ओके, तर हे सगळं झालं आता पारेषणचा विद्युत सहाय्यकच्या रिझल्टविषयी इन्फॉर्मेशन. ओके, तर या ठिकाणी इन्फॉर्मेशन बाजूला ठेवा, पण महावितरणचा जो पेपरचा पॅटर्न आहे त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी झटायचं आहे, कारण 20 ते 22 दिवस आपल्याकडे आहे मित्रांनो, आणि त्यामध्ये आपल्याला नॉन टेक आणि टेक्निकललासुद्धा सोडायचं नाही आहे, परिपूर्ण सगळ्यांची प्रॅक्टिस त्या ठिकाणी करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओचा थोडासाही काही फायदा झाला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या नवीन नवीन मित्रांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल नोटिफिकेशन त्या ठिकाणी ऑन करून ठेवा. या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओला पूर्णविराम देऊया आणि भेटूया अशाच एका नवीन सेशनमध्ये पुन्हा एकदा. Thank you, thank you so much.